नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. कालच्या भागामध्ये आपण पाहिलं, मधुने raghavला एक औषध टाकून ज्यूस प्यायला दिलेला असतो आणि तो ज्यूस ती स्वतःही पेलेली असते. दोघंही त्या ज्यूसच्या नशेमध्ये असतात. madhu नशेमध्येच raghavच्या गळ्यावर हात टाकून raghavसमोरच उभी असते. तेव्हा पुढे raghav madhuला म्हणतो, तू माझी मस्करी करतेस ना, तू एक नंबरची चॅप्टर आहेस. दोघेही एकमेकांकडे डोळ्यात डोळे घालून बघत असतात. तेव्हा raghav madhuला म्हणतो, I love you Sindhu, I love you Sindhu. तेव्हा madhuला खूप राग येतो आणि madhu raghavला आपल्यापासून बाजूला करते व त्याला म्हणते, अरे raghav, मी सिंधू नाही, मी तुझी madhu आहे, मी माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. raghav आपल्यामध्ये सिंधूला पाहत आहे याची पूर्ण खात्री madhuला झालेली असते.
I love you. I love you so much, Sindhu.
Sindhu.
त्यानंतर madhu raghavला म्हणते, माझं तुझ्यावर खूप जीवापाड प्रेम आहे, माझ्यासोबत लग्न कर, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. आणि त्याच्या मिठीमध्ये जाते. दोघं एकमेकांच्या मिठीमध्ये असतात. तेव्हा राजश्री त्यांच्या रूमकडे चालत येत असते. तिच्या मनात काहीतरी विचार चालू असतो. तसेच ती दरवाजा उघडायला जाते, पण दरवाजा उ- न उघडता तेवढ्यात काहीतरी मनात विचार येतो व ती तिथूनच परत मागं फिरते. तेवढ्यात गोदा मावशी आपल्या रूमचा दरवाजा उघडते व राजश्रीला मागे जाताना पाहते. त्यानंतर ती madhuच्या रूमकडे येते व त्या रूमचा दरवाजा उघडून पाहते तर दोघे एकमेकांच्या मिठीत असतात. त्यानंतर गोदा मावशी मनातल्या मनात म्हणते की हा पोलीसवाला तर विमानात बसला आहे आकाशात, तर याला याला आता भानावर आणलेच पाहिजे व विमानात बसलेल्या मैनेलाही आता उठवलं पाहिजे. त्यानंतर गोदा मावशी समोरच असलेला पाण्याचा ग्लास उचलते व madhu आणि raghavच्या तोंडावर जोरात मारते. पाणी पड पाणी तोंडावर पडताच आता दोघेही भानावर आलेले असतात. त्यानंतर madhu आणि raghav एकमेकांच्या मिठीतून बाहेर पडतात व तेव्हा raghav madhuला परत एकदा सिंधू म्हणतो. तेव्हा गोदा मावशी raghavला म्हणते, पोलीसवाले तुम्ही इथे काय करताय, इथे सिंधू बिंदू कोणीही नव्हती. त्यावेळेस raghav म्हणतो, नाही सिंधू इथेच होती. तेव्हा गोदा मावशी म्हणते, आता तरी भानावर या.
त्यानंतर raghavला समजते की आपण madhuसोबत सिंधू समजून मिठी मारली होती. हे समजताच raghav झोकांड्या मारत रूमच्या बाहेर निघून जातो. त्यावेळेस madhu गोदामावशीला म्हणते, अगं ये म्हशी, आमच्या तोंडावर पाणी का फेकलं? तेव्हा गोदामावशी हळू आवाजात म्हणते, आता फक्त पाणी फेकलं नाही तर तुलासुद्धा उचलून बाहेर फेकलं असतं. तेव्हा madhu परत एकदा म्हणते की काय म्हणालीस? तेव्हा गोदामावशी म्हणते काही नाही. तेव्हा madhu म्हणते, काय यार तू का आली आमच्यामध्ये, आम्ही खूप चांगला टाईम स्पेंड करत होतो. madhu बेडवर बसून म्हणते की आम्ही किती छान टाईम स्पेंड केला. तेवढ्यात मागून दरवाजामध्ये राजश्री येऊन उभी राहते. त्यावेळेस राजश्री गोदाला म्हणते की गोदा, तू इथे काय करतेस? तेव्हा गोदा मावशी म्हणते, कुठे कुठे काही नाही करते. तेव्हा राजश्री गोदाला विचारते की सिंधू कशी आहे, तिची तब्येत बरी आहे का? तेव्हा गोदा म्हणते की हा, ती रूममध्ये झोपलेली आहे. तेव्हा राजश्री म्हणते, चल मी तिला आत्ता भेटून येते. तेव्हा गोदा म्हणते की नको, आत्ताच ती झोपलेली आहे. त्यानंतर राजश्री म्हणते, बर बर नको उठू, ठीक आहे, मी पण आता जाऊन झोपते. आणि असं बोलून ती पण राजश्री निघून जाते. राजश्री गेल्यानंतर गोदामावशी madhuच्या रूमचा दरवाजा बंद करते व madhuला बोलते की काय म्हणला तुम्ही, मी तुमच्यामध्ये आले, मी तुमच्यामध्ये आले नसते तर राजश्री ताईने तुम्हाला रंगेहात पकडलं असतं तर चाललं असतं का तुम्हाला? तेव्हा madhu बोलते की नाही बरोबर आहे, पण तुम्ही इथे काय करताय? त्यानंतर madhu गोदामावशीला विचारते की कृष्णाचं बरं आहे का? तेव्हा गोदा म्हणते की हो, तिचं बरं नाही आहे, म्हणूनच हेच मी तुम्हाला सांगायला इथे आले होते. ती मला म्हणले की तुम्ही जरी मला फसवलं असलं तरी मी तुमचं गुपित raghavला सांगणार नाही आहे. आणि पुढे म्हणते की माझी कृष्णा शंभर नाणं सोनं आहे सोनं. तिने एकदा कोणाला आपलं मानलं तर ती शेवटपर्यंत त्याला सोडत नाही आणि कधीच त्याच्या पाठीत खंजीर खुपशीत नाही. माझ्या कृष्णासारखी चांगली मुलगी तुमच्या तुम्हाला मैत्रीण भेटली, पण तुम्हाला याची अजिबातसुद्धा कदर नाही. एवढं सांगून गोदामावशी रागात दरवाजा उघडून बाहेर निघून जाते. तोपर्यंत इकडे raghav झोकांड्या खात आपल्या बेडरूममध्ये आलेला असतो. त्यानंतर raghav आपल्या खिशातून मोबाईल काढतो व सिंधूचा फोटो बघत म्हणतो की जेवढं माझं तुझ्यावर प्रेम आहे तेवढंच तुझंही माझ्यावर प्रेम आहे हे मला माहिती आहे. सिंधू, तू नक्कीच कोणत्या तरी प्रॉब्लेममध्ये आहेस म्हणून तू अशी वागत आहे. त्यानंतर पुढे raghav म्हणतो की सिंधू, तू अजिबात काळजी करू नको, हा तुझा raghav आहे ना, हा तुला अजिबात कोणत्याही संकटात अडकू देणार नाही आणि लवकरच मी तुला आपल्या घरी घेऊन येईल.
त्यानंतर आधी सिंधूने कसा त्याला घास भरवला होता व त्याने कसा तिला घास भरवला होता हे आठवतो. त्यानंतर कॉलेजच्या रस्त्याने जाताना आपण सिंधूला कशी पाणीपुरी खाऊ घातली होती त्याचेही चित्र तो आठवतो. त्यानंतर सिंधू ते बुड्डी के बाल हे पाहून किती खुश झाली होती हेही आठवतो. त्यानंतर गोदा मावशी कृष्णाच्या बॅग आपल्या रूममध्ये घेऊन येऊन खाली ठेवते व कृष्णाला विचारते, कृष्णा तुझ्या डोक्यामध्ये नेमके काय चालू आहे मला समजेल का? तुला असं वाटतं का तू जो प्लॅन बनवला आहे त्या प्लॅनमध्ये ती माजुरडी अडकेल आणि savi आपल्याला सापडेल? त्यानंतर कृष्णा गोदा मावशीला म्हणते की का नाही सापडणार, नक्की सापडेल. पुढे ती बोलते की madhu शेर असेल तर मी सव्वा शेर आहे. आत्तापर्यंत त्या मधूने माझ्या चांगुलपणाचा फायदा घेतला, यापुढे आता मी तिचा प्रत्येक डाव कसा हाणून पाडते तू आता बघच फक्त. त्यानंतर गोदा मावशी म्हणते की ती माजुरडी अजगर आहे, ती कधी पण कात टाकू शकते आणि तिच्या पायावर आणि तिच्यावर विश्वास म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा पाडणे असं आहे. त्यानंतर कृष्णा म्हणते की मी माझ्या पायावर दग धोंडा पाडून नाही घेतलेला, मी फक्त तिच्या मनात भीती निर्माण केलेली आहे. तेव्हा पुढे गोदामावशी म्हणते, भीती? ती कोणाच्या बापाला पण घाबरत नाही. आता काय सांगू तुला, काल रातच्याला मी तुझ्या घरी गेले होते आणि पुढे सर्व काही तिने जे पाहिले ते सर्व तिला सांगते. कशा प्रकारे तिने मधुला raghavच्या मिठीमध्ये पाहिलं हे सर्व काही ती कृष्णाला सांगते. सर्व गोष्ट सांगितल्यानंतर गोदामावशी कृष्णाला म्हणते की saviला हुडकण्याच्या नादात तू पोलीसवाल्याला गमवून बसू नको. कृष्ण म्हणते की असं काहीही होणार नाही. त्यानंतर पुढे कृष्णा म्हणते की या यापुढे आपण कुठलाही विचार करायला नको, आपण सध्या फक्त मधूच्या तावडीतून saviला कसं सोडवण्यात सोडवण्यात येईल याचा विचार केला पाहिजे. तेव्हा गोदामावशी म्हणते की ती माजुरडी कधी तिच्या शब्दाला जागते का? तेव्हा कृष्णा म्हणते की म्हणूनच मी तिच्या मनात भीती निर्माण केली. तेव्हा ती म्हणते की मी तिच्या मनात raghavला गमावण्याची भीती निर्माण केलेली आहे. आणि पुढे म्हणते की तिला माहिती आहे की raghav काहीही झालं तरी तिच्याशी लग्न करणार नाही, मी तिथे असले तरी आणि नसले तरीही. त्यानंतर पुढे कृष्णा म्हणते की मधूची सवय आहे, ती कायम लपून डाव लपून डाव टाकते, ती raghavला मिळवण्यासाठीही असाच काहीतरी प्रयत्न करेल. तेव्हा गोदा मावशी म्हणते ते काहीही असलं तरी मला असं वाटतं की तू ते घर सोडायला नव्हतं पाहिजे. आणि म्हणते की तो लंबू तुझ्यासोबत असताना मी तुझ्या चेहऱ्यावर हसू पाहिलं आहे. एक महिना मी त्या पोलीसवाल्याच्या आणि saviच्या आठवणीत झुरताना पाहिलेलं आहे.
तेव्हा पुढे कृष्णा म्हणते की इथे येणे हा पण माझा एक प्लॅनचाच भाग आहे. तेव्हा गोदा मावशी म्हणते की कसला प्लॅन? तेव्हा कृष्णा म्हणते की मी raghavला लग्नाला होकार देईल का नाही ही भीती madhuच्या मनात तर आहेच. तेव्हा ती हवी ती चूक नक्कीच करेल. raghav मला न्यायला परत येईल हे तिला नक्की माहिती आहे. तेव्हा गोदा मावशी म्हणते की पोलीसवाला तुला न्यायला नाही आला तर? तेव्हा कृष्णा म्हणते की तू raghav आणि madhuला चांगलं ओळखत नाही असं वाटतंय. त्यावेळेस कृष्णा म्हणते की मी घर सोडून गेले हे कळताच raghav मला न्यायला येतील, ते आईला कळूनसुद्धा देणार नाही. तेव्हा गोदा मावशी म्हणते की ते रुक्मिणीताईचं काय, ते ऐकतील असं तुला वाटतंय का? आणि तू सिंधू नाहीये हे त्यांनी राजश्रीताईंना सांगितलं तर? त्यानंतर पुढे कृष्णा म्हणते की असं काहीही होणार नाही, आईंची तब्येत नाजूक आहे, त्यामुळे कोणीही त्यांना काहीही सांगणार नाही. त्यानंतर ती पुढे म्हणते की madhuने कितीही वार केले तरी त्या वारांना मी प्रत्युत्तर द्यायला पूर्णपणे सज्ज आहे. काहीही झालं तरी मला saviला लवकरात लवकर शोधून काढायचे आहे. त्यानंतर पुढे दरवाजाचा कटकट आवाज येतो. कृष्णाला पूर्णपणे माहिती असतं की raghav आलेला आहे. तो ती गोदा मावशीला इशाऱ्याने सांगते की नक्की तोच आलेला आहे आणि इशाऱ्याने सांगते की मी दरवाजा उघडते. आणि ती दरवाजा उघडते तर पाहते raghavच आलेला असतो आणि ती त्याला म्हणते तू ते, आणि दरवाजातून मागे निघून येते. तेव्हा raghav तिला म्हणतो की कृष्णा थांब, आणि घरात येतो व तिच्या समोर उभा राहून तिला म्हणतो I am sorry.
का बोलला?
पुढे कृष्णा त्याला म्हणते की तू आपल्याला सॉरी बोलला का बोललास? आपली चूक होती तरी तू आपल्याला सॉरी बोललास. तेव्हा raghav तिला म्हणतो की हो बोललो मी सॉरी. लिसन, मी रागाच्या भरात तुला जरा जास्त काही बोललो असेल, परंतु इथून पुढे मी ती चूक नाही करणार. मी तुला कधीच काही बोलणार नाही. इथून पुढे मी तुझ्यावर अजिबात आवाज चढवून बोलणार नाही. तेव्हा कृष्णा म्हणते की तू नेहमीच असाच बोलतो, आपण असं नाही करणार, आपण तसं नाही करणार, आणि म्हणते की तू नेहमी तसाच वागतो, त्यामुळे आता आपण तुझ्यावर विश्वास ठेवू शकत नाही. त्यानंतर पुढे raghav तिला म्हणतो की त्या प्रत्येक चुकीसाठी I am sorry. पुढे raghav तिला म्हणतो की मी असं काय करू की जेणेकरून तुझा राग शांत होईल, मी डान्स करून दाखवू का? आणि म्हणतो की तू केला होतास ना माझ्यासाठी डान्स, आणि तो ती डान्स केल्याचा क्षण आठवतो, तसाच काहीसा डान्स मी पण करू का तुझ्यासाठी, असं तो म्हणतो. तेव्हा कृष्णा म्हणते की लंबू, तुला आपल्यासारखं काहीच जमणार नाही, नाही डान्स जमणार, नाही बोलणं जमणार, तू फक्त पब्लिकवर रोब्स झाडू शकतो, फक्त त्यांना ॲटिट्यूड दाखवू शकतोस. आता सध्या सुद्धा तू इथे का आलास मला माहिती आहे, फक्त राजश्री मदरसाठी ना, आणि आता आपण घरी यावा म्हणून तू काही पण कबूल करशील, कान पकडशील, उठाबशा काढशील, डान्स करशील.
परंतु आपण का जर घरी आलो तर परत आपल्याशी तू असंच वागणार हे आपल्याला माहिती आहे. त्यानंतर ती म्हणते की आप आपलं तसं नाही आहे, पण आपलं आपण ज्या कामासाठी तो ऐकून रोकडा घेतला ते काम आपण एकदम टॉप केलेलं आहे. त्यानंतर ती पुढे म्हणते की पण तू काय केलंस लंबू, तू आपल्याला एवढ्या वेळेस तोंडावर पाडलं की आता परत एकदा तोंडावर पडले तर आपलेच दात आपल्या घशात जातील, त्यामुळं आता आपण तुझ्यावर विश्वास ठेवू शकत नाही. आणि दोघे एकमेकांकडे बघतात. धन्यवाद.